नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील मारुती मंदिरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे रक्षाबंधनाचा कार्यक्रम करण्यात आला. आर एस एसचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार आणि गोळवळकर गुरुजी यांच्या प्रतिमांचे पूजन प्रारंभी करण्यात आले. भगव्या ध्वजाला वंदन करून आर एस एसची प्रार्थना करण्यात आली. सुमारे पन्नास साठ स्वयंसेवक रक्षाबंधनाच्या कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अण्णासाहेब कदम होते. तसेच बेळगाव विभाग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाह रामचंद्र एडके यांच्याकडून बौद्धिक कार्यक्रम झाला. पुष्पमालांकित भगव्या ध्वजाला राखी बांधण्यात आली आणि प्रार्थना केली. वर्षभरातून संघातर्फे सहा उत्सव साजरा करण्यात येतात. हिंदू संघटन आणि राष्ट्रीय कार्य या उद्देशाने हे सहा उत्सव आर एस एसकडून वर्षभरात साजरे केले जातात. यातीलच एक रक्षाबंधनाचा हा उत्सव साजरा करण्यात येतो. पौराणिक कथांचा संदर्भ देऊन पुराण काळापासून रक्षाबंधन साजरे केले जात असल्याचे दाखले तात्यासाहेब टोपे, राणी चन्नम्मा, स्वामी विवेकानंद यांच्यासारखे ऐतिहासिक दाखलेही दिले. डॉक्टर हेडगेवार यांनी सदलग्यात आलेले संदर्भ देऊन इथून सदलग्यात संघाची नित्य शाखा सुरू राहावी अशी अपेक्षा व्यक्त केली. सर्व संघ कार्यकर्त्यांनी समाजाभिमुख कार्याचा, संघ विचारांचा अंगीकार आणि प्रसार करावा अशी अपेक्षा व्यक्त केली. या दाखल्याच्या अनुषंगाने स्वयंसेवकांनी परस्परांना भगव्या रंगाच्या रेशमी धाग्यांची विशिष्ट आर एस एसची राखी बांधून परस्परांच्या रक्षणाचे द्योतक म्हणून रक्षाबंधन करण्यात आले. अध्यक्ष अण्णासाहेब कदम यांनीही राष्ट्रप्रेम, स्नेहभाव जपावा असे विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विपुल देसाई यांनी केले. एस बी न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.